रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस आणि माजी खासदार निलेश राणे यांनी आपला उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल केलाय.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी जाऊन निलेश राणे यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय आणि त्यानंतर रत्नागिरीच्या प्रमोद महाजन क्रीडा संकुलात जोरदार शक्ती प्रदर्शन करत सभेला नारायण राणे, निलेश राणे आणि नितेश राणे यांनी भाजप सरकार व शिवसेनेवर टीका केली. नारायण राणे यांनी खासदार विनायक राऊत यांच्यावर जोरदार टीका करताना सांगितलं की विनायक राऊत म्हणतात आमची लढत काँग्रेस बरोबर आहे. काय खोटारडा माणूस आहे हा. काँग्रेसने फॉर्म भरायला शंभर माणसं आणली. अरे आमची माणसं बघ, आम्हाला पाठिंबा बघ, आम्हाला पाठिंबा कोणाकोणाचा आहे. शिवसैनिकांचा देखील आतून पाठिंबा आहे, भाजपचाही आतून आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर आहे आणि रिपब्लिकनने तर उघड पाठिंबा दिलाय. जो तो समोर येतो आणि म्हणतो दादा तुमच्या बरोबरच, असं वक्तव्य करून नारायण राणे यांनी खळबळ माजवून दिली आहे. तर आमची लढत ही शिवसेनेशी नाही, एकतर्फी आमचा विजय होणार, आम्ही निर्विवाद निवडून येणार असंही नारायण राणे म्हणाले. तर निलेश राणे यांनी शिवसेना आणि शिवसेनेच्या रत्नागिरी जिल्ह्यातील आमदारांवर टीका करत ही निवडणूक म्हणजे कोकणच्या विकासाची निवडणूक आहे, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका असंही निलेश राणे म्हणाले. तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना भेटून आशीर्वाद घेणार असल्याचं देखील निलेश राणे यांनी सांगितलंय.
भाजपचा आहे आतून, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहेच आहे, आणि रिपब्लिकने तर उघड पाठिंबा दिलाय. असा एक पक्ष नाही जो ही निवडणूक लढवतोय रत्नागिरी सिंधुदुर्गाची की आम्हाला पाठिंबा नाही. मी कोणासमोर आलो, दादा तुमच्या बरोबरच. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमची लढतही शिवसेनेबरोबर नाही, आम्ही एकतर्फी आमचा विजय होणार, आम्ही निर्विवाद आहे. ते निर्विवाद लढत नाही, लढत करायला आमच्या तोडीचा माणूस पाहिजे ना. मुळातच लंगडे आहेत, पळणार कसे, लगांची टीम आहे त्यांची.
तुम्ही फक्त एवढंच, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आज कानाकोपऱ्यातून काही मुंबईतून आले, काही सिंधुदुर्गातून आले, निलेश राणेला ऐकायला नाही तर राणे साहेबांना ऐकायला आले. या माणसाला मोठा करा. या माणसामध्ये जेवढी जे काय करायची क्षमता आहे तेवढा बारामतीमध्ये पण नाही, एवढं लक्षात ठेवा.
मला पवार साहेबांबद्दल आदर आहे, मी आजही आदर करतो, त्यांचाही आशीर्वाद मी घेणार आहे, कारण का त्यांच्या आशीर्वादाची पण मला गरज आहे. पण लक्षात ठेवा, हा माणूस जोपर्यंत व्यासपीठावर बसलेला आहे कोण कोकणावर वाकड्या नजरेने बघणार नाही. हा तुम्ही त्यांचा अभ्यास करून सांगा. येतील तुमच्याकडे वेडी वाकडी नजरे करून, काही करतील, कसल्याही अफवा पसरवतील. आता मी तर त्यांच्या चुलीपर्यंत पोहोचलोय, ते आता काही अफवा पसरवतील. आपल्याला या माणसाला जिंकवायचं लक्षात ठेवा. आज कुठेही गेलं त्या मंत्रालयामध्ये रत्नागिरीचा आवाज येत नाही किंवा सिंधुदुर्गाचा आवाज येत नाही. हा माणूस असता तर आज कॅबिनेटमध्ये जे काय मच्छीमारांचे प्रश्न आहे, आंबा बागायतदारांचे प्रश्न आहेत, आपल्याला मागायची गरज नसती, झक मारत आपल्याला मिळालं असतं. फक्त या माणसाला मोठा करा. जसा बारामतीकर बारामतीकरांना मोठा करतो, तसा कोकणातला पक्ष आहे, आपल्या कोकणातल्या माणसाला मोठा करा.
बांधवांनो, आज हे वातावरण पाहिल्यानंतर एकोणतीस तारखेला जे इकडचे विद्यमान खासदार आहेत त्यांच्यासाठी जेव्हा अर्ज भरण्यासाठी त्यांचे सगळे समर्थक आणि कार्यकर्ते आलेले, एकोणतीस तारखेला त्यांनी जो अर्ज भरला तो दोन पक्षाचे आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आणि त्यांनी त्यावेळी अर्ज भरलेला होता. बांधवांनो, ते चार पक्षाची गर्दी आणि आज आमच्या एक पक्षाची गर्दी जरा व्यवस्थित पाहावं आणि आमच्या नजरेसमोर तरी तुम्ही उभं राहू शकता का? हा जरा प्रश्न जरा त्या सगळ्या पक्षांना आम्हाला या निमित्ताने जरा विचारायचा आहे. त्यावेळी ज्या स्टेजवर बसलेला गर्दी, ती जे स्टेजवर बसलेले जे नेते मंडळी होते ते कसले असे ते दहा तोंडी रावण असतात ना, रावणाला दहा तोंड आणि मध्ये एक शरीर, तसे ते सगळे रावणासारखे त्या स्टेजवर सगळे बसलेले होते. वेगवेगळे असे माकडाचे चेहरे होते. प्रत्येक जण या मंचावर यायचा घ्यायचा आणि प्रत्येकाचा तोंडी फक्त राणे साहेबांवर टीका, महाराष्ट्र स्वाभिमान संघ पक्षावर टीका, त्याच्या पलीकडे काहीच मांडायला त्या लोकांना आलेलं नाही. एका बाजूला बोलायचं.
प्रतिनिधी Suresh Kaulgekar, N T V news Marathi, Ratnagiri.